म्हणून मी सोशल मीडियाच्या लोकांना एवढंच सांगेन की तुम्ही जे ऐकता, तुम्ही जे बघता, ते खऱ्या अर्थाने तो विचार करून ते योग्य आहे का, हे जर आपण शेअर केलं तर आपल्या घरातल्या लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत हे विचार पटणारे आहेत का, किंवा हे चांगले आहेत का, आपल्या मुलांवर चांगले संस्कार होणार आहेत का, ही गोष्ट जी आहे ती विचार करून काही गोष्टी शेअर करा. कारण आपण अनेक वेळेला बघतो की अगदी एखाद्याच्या चारित्र्यावर जरी कुणी लिहिलं तर अगदी न बघता सुद्धा बऱ्याच गोष्टी शेअर केल्या जातात. मग त्या खऱ्या असतात किंवा खोट्या असतात हे नंतर लक्षात येतं, पण खरं काही लवकर पसरत नाही. खोट्या गोष्टी तोपर्यंत लाखोनी शेअर झालेल्या असतात. त्यामुळे सोशल मीडियातल्या लोकांना मला सांगायचं की सोशल मीडिया जेवढा चांगला आहे, मला वाटतंय की तेवढाच तो वाईट पण आहे. कारण सोशल मीडियाद्वारे आपण लवकर पोहोचू शकतो, परंतु आपण पोहोचताना आपण त्यात घाई करून कोणाची बदनामी करतोय का, कुठंतरी चांगलं चुकीचे विचार पसरवतोय का, किंवा कुठल्या तरी चुकीच्या लोकांना आपण फॉलो करतोय का, जर कळालं नसेल तर लवकरच ते जे आहे ते तुम्ही सगळं विचारात घ्या. काही गोष्टी ज्या आहेत त्या पटत नसतील तर त्या बेधडक रोखठोकपणे मांडा. कुठली तरी PR team एखाद्याला फॉलो करत असते, त्यांच्या ज्या आहेत त्या फेक अकाउंटवरून 10-10, 20-20 कमेंट असतात आणि त्याला रिओढण्यासाठी तुम्ही जर त्याच कमेंट त्यांना परत करत असाल तर मग आमच्यासारखे आवाज उठवणारे जे लोक आहेत ते कुठेतरी कमी पडतात. आणि मग सोशल मीडियावरचा माणूस, सोशल मीडिया वापरणारा जो काही तरुण आहे, तरुणी आहेत, महिला आहेत, त्या कुठंतरी मग त्याच्यात कमी पडतात. आणि मग PRचा जो काही आहे तो त्यांची जी काही एक हे असते की नाही आपल्या माणसाविषयी हे पसरवायचंय, तर ते त्याच्यात यशस्वी होतात. मला वाटते सोशल मीडियावर PR यशस्वी होण्यापेक्षा सोशल मीडिया वापरणारा प्रत्येक जण यशस्वी होणं गरजेचं आहे. आणि तो जर यशस्वी झाला तर नक्कीच चांगले विचार प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रातले ऐकायला, वाचायला जे काय आहे ते शेअर करून मिळतील.